नमस्कार, सुप्रभात. मी स्वाती गोडसे. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. सकाळी सातच्या Superfast Maharashtra बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आता बघणार आहोत राज्यासह देशविदेशातील अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. शिवसेना भाजपमधील जागा वाटपाचा अंतिम निर्णय नवी दिल्लीत होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. युतीसंदर्भात मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, भाजपचे कार्यकारी अध्यक्ष जे पी नड्डांची लवकरच मुंबईमध्ये बैठक होणार आहे आणि या बैठकीत युतीच्या फॉर्म्युलावरती चर्चा होणार आहे. विधानसभेसाठी शिवसेना पन्नास पन्नास फॉर्म्युलावर ठाम असल्याचं दिसून आलंय. दरम्यान सेना प्रवक्ते संजय राऊतांनी मात्र एकशे दहा एकशे साठचा फॉर्म्युला फेटाळून लावलाय. शिवसेना पन्नास पन्नासच्याच फॉर्म्युलावर ठाम असल्याचं त्यांनी म्हटलंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये जागा वाटपावरून कोणताही वाद नसून लवकरच याबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल असं विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी माहिती दिली. इतकंच नाही तर काँग्रेसच्या पन्नास उमेदवारांची घोषणा येत्या दहा सप्टेंबरला होणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीतील मित्रपक्षांसाठी भाजप शिवसेनेनं अठरा जागांपैकी रिपाईला दहा जागा द्याव्यात अशी मागणी केंद्रीय राज्यमंत्री आणि रिपाई नेते रामदास आठवले यांनी केली. त्यासोबतच ही निवडणूक रिपाई भाजपच्या चिन्हावर लढणार नाही तर स्वतःच्या चिन्हावर लढवेल असं देखील आठवले यांनी स्पष्ट केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवारांसाठी जोरदार खिंड लढवणारे नातू रोहित पवार सध्या चांगलेच चर्चेत आहेत. विशेष म्हणजे सामनामधूनही रोहित पवारांवर स्तुतीसुमनं उधळण्यात आले. शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातून रोहित पवारांचा चौथे पवार असा उल्लेख करण्यात आलाय. मी येवल्यातूनच विधानसभेची निवडणूक लढवणार असं छगन भुजबळ यांनी बुधवारी येवल्यामध्ये घोषणा केली. मात्र कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार हे त्यांनी गुलदस्त्यातच ठेवलं असल्यानं भुजबळ राष्ट्रवादीकडून की शिवसेनेकडून निवडणूक लढवणार याबाबत पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलंय. इंदापूरची जागा सोडण्यावरून पवारांनी दबाबाजी दगाबाजी केल्याचा आरोप या ठिकाणी सुप्रिया सुळे यांनी फेटाळून लावला. इंदापूरच्या जागेबाबत अजून कोणताही निर्णय झालेला नसताना हर्षवर्धन पाटलांनी आमच्यावर केलेले दगाबाजीचे आरोप क्लेशदायक असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. हर्षवर्धन पाटील हे नाराज आहेत, काँग्रेस त्यांच्या संपर्कात आहे. शरद पवार देखील त्यांची नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. लोकसभेच्या काळात दिलेली आश्वासनं पूर्ण न झाल्यानं ते नाराज असल्याची काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी प्रतिक्रिया न्यूज एटीन लोकमतला दिली आहे. कोहिनूर मिल प्रकरणी मनसेचे माजी आमदार नितीन सरदेसाई यांची ईडीनं तब्बल सहा तास चौकशी केली आहे. सरदेसाईंना चौकशीसाठी पुन्हा बोलावलं जाण्याचीही शक्यता आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
राज्याच्या राजकारणातून नारायण राणे हद्दपार झालेत. आता त्यांना हौस पूर्ण करायची असेल तर शिवसेना सक्षम असल्याचं शिवसेनेचे उपनेते रघुनाथ कुचिक यांनी म्हटलंय. ते शिर्डीमध्ये साई दर्शनानंतर प्रसार माध्यमांशी बोलत होते. नांदेडमध्ये राज्यमंत्री रणजित पाटील यांनी भाजपकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. नांदेडच्या नऊ विधानसभेच्या जागांसाठी शंभरहून अधिक इच्छुकांनी मुलाखती दिल्या. सत्ताधाऱ्यांची भलामण का करतात असा सवाल विचारत राष्ट्रवादीचे माजी विरोधी पक्षनेते दत्ता साने आणि इतर नगरसेवकांनी आंदोलन केलं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील प्रशासनाच्या विरोधात खानावळ आंदोलन करत विरोधकांनी चक्क मुख्य प्रवेशद्वारावरच जेवणास सुरुवात केली. दापोली विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीला खिंडार पडले. या दापोलीमधील पालगड आणि कांगोई या गावातील तीनशेहून अधिक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी शिवसंग्रामचे विनायक मेटे यांना धक्का दिला. शिवसंग्रामच्या तिकिटावर निवडून आलेले नेकनूरचे जिल्हा परिषद सदस्य भारत काळे यांनी भाजपत प्रवेश केला. त्यामुळे बीड जिल्हा परिषदेत शिवसंग्रामची सदस्य संख्या शून्यावर आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वंचित आघाडी देखरेख समिती प्रमुख अर्जुन सलगर यांनी बैठक घेतली. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात पक्ष बांधणी तसंच राजकीय विषयावर चर्चा करण्यात आली आहे. बारामती शहरात भाजपच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आठ सप्टेंबरला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते होणार आहे आणि त्याचनिमित्त बारामती शहरात विविध ठिकाणी उद्घाटनाचे लावलेले पोस्टर्स अज्ञातानं फाडल्यानं खळबळ माजली आहे. मुंबईतल्या मेट्रो स्थानकाखाली कमरेपर्यंत असलेलं पाणी या ठिकाणी बघायला मिळालं. या पाण्यात अनेक गाड्यांसह एक स्कूल बस देखील अडकली होती. या स्कूल बसमधल्या विद्यार्थ्यांना स्थानिकांच्या मदतीनं सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलं आणि त्याचा व्हिडिओ सध्या समोर आलाय. मुंबईमध्ये अतिवृष्टी नाही तर ढगफुटीच झाली असा दावा हवामान तज्ज्ञ आणि हवामान खात्याचे माजी अधिकारी किरण कुमार जोहरे यांनी केलाय. शंभर मिलीमीटर प्रति तास असा पाऊस झाला तर तो ढगफुटीमध्ये मोडतो. महाराष्ट्रात ढगफुटी झाली तरी त्यासाठी अतिवृष्टी असा शब्दप्रयोग करून हवामान खातं त्याचं गांभीर्य कमी करतं असा गंभीर आरोप जोहरेंनी केलाय. उद्धव ठाकरेंनी मुंबईतल्या पावसावरही भाष्य केलंय. महिनाभराचा पाऊस जर एका दिवसात होत असेल तर प्रशासन काय करणार असं म्हणत निसर्गावर खापर फोडून ते मोकळे झालेत. विदर्भात पुढचे दोन दिवस मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि त्यानंतर चार ते पाच दिवस पाऊस कायम राहणार असल्याचं देखील अंदाज या ठिकाणी वर्तवल्या वर्तवण्यात आलाय. नागपूर हवामान विभागानं मुसळधार पावसाचा हा अंदाज वर्तवलाय. उजनी धरणातून तीस हजार क्युसेकनं पाणी भीमा नदी पात्रात सोडण्यास सुरुवात झाली होती आणि त्यामध्ये पुन्हा एकदा वाढ करून सायंकाळी सहा वाजता एकेचाळीस हजार क्युसेक पाणी भीमा नदी पात्रात सोडण्यात येते आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी सात सप्टेंबरला नागपूर मेट्रोतून प्रवास करणार आहेत, पण नागपूर मेट्रोत पंतप्रधानांचा प्रवास असुरक्षित आहे, कारण नागपूर मेट्रोला प्रवासी वाहतूक ना हरकत प्रमाणपत्र मिळालं नाही, त्यामुळे पंतप्रधानांचा नागपूर मेट्रोतून होणारा प्रवास रद्द करावा अशी मागणी जय जवान जय किसान संघटनेचे अध्यक्ष प्रशांत पवार यांनी केली आहे. इलेक्ट्रिक चालणारी पहिल्या बसचं या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. शिवाई असं या बसचं नामकरण करण्यात आलं असून ही बस दादर ते पुणे दरम्यान धावणार आहे. नांदेडच्या वाजिराबाद भागात बाळासह उभ्या असलेल्या एका महिलेला मोकाट जनावरानं उचलून फेकलंय. सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली. ही महिला बोलत असताना अचानक आलेल्या बैलानं तिला धडक दिली. या घटनेत महिला गंभीर जखमी झाली आहे. त्यामुळे मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. पालघर डहाणू तलासरीनंतर जव्हार शहराला भूकंपाचा धक्का बसलाय. सकाळी पावणे आठच्या सुमारास भूकंपाचा या ठिकाणी पहिला धक्का बसला, तर दुसरा भूकंपाचा धक्का हा साधारण आठच्या सुमारास एका पाठोपाठ बसलेला आहे. त्यामुळे दोन भूकंपाचे धक्के जाणवल्यामुळे या ठिकाणचे नागरिक भयभीत झाले. आता एस एन डी एल ऐवजी महावितरण नागपूर शहरात वीज पुरवठा करणार आहे. S N D L company विरोधात नागपूरकरांनी अनेक तक्रारी केल्या होत्या. अखेर ही कंपनी नागपूर बाहेर जाणार आहे. सातारा, सांगली आणि कोल्हापूर इथल्या एक हजार पूरग्रस्त कुटुंबांना प्रत्येकी अडीच हजार रुपये पश्चिम महाराष्ट्र पूरग्रस्त सहायता निधीच्या वतीनं वितरित करण्यात आले. तीन जिल्ह्यांमध्ये सुमारे पंचवीस लाख रुपये वाटण्यात आल्याचं पश्चिम महाराष्ट्र पूरग्रस्त सहायता निधीचे ॲडव्होकेट आप्पासाहेब देसाई यांनी सांगितलंय. अमरावतीमधील तिवसा इथे पोलीस ठाण्यासमोर महिलांनी आपल्या बैलजोड्या आणून एक आगळा वेगळा बैलपोळा भरवला. काँग्रेसच्या प्रदेश कार्याध्यक्ष आणि तिवसा मतदारसंघाच्या आमदार यशोमती ठाकूर यांनी यांच्या नेतृत्वाखाली हा बैलपोळा या ठिकाणी भरवण्यात आला. जळगाव जामोद एसटी आगारातील वाहक सिद्धार्थ गवई यांची आरोग्य तपासणी दरम्यान नजर कमजोर झाल्याचं निदर्शनास आलं आणि त्याचमुळे वाहक पदाऐवजी वेगळ्या विभागात काम देणं गरजेचं असताना त्यांना नोकरीवरूनच बडतर्फ करण्यात आलंय आणि याच विरोधात आवाज उठवण्यासाठी ते आपल्या कुटुंबासह जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. राहाता तालुक्यातील कुरणपूर गावात बिबट्याच्या हल्ल्यात शाळकरी मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला. अनेक दिवसांपासून बिबट्याचा या परिसरात धुमाकूळ सुरू होता. स्थानिक नागरिकांनी अनेकदा याबाबत वन विभागाला सांगितलं होतं, मात्र वन विभागानं याकडे दुर्लक्ष केलं. सांगलीमधील शासकीय रुग्णालयात धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या श्रीदेवी नरळे या महिलेच्या प्रसूती दरम्यान या महिलेचा आणि या महिलेच्या बाळाचा दुर्दैवी मृत्यू झाला. उपचारादरम्यान हलगर्जीपणामुळे बाळाचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला आहे.
धुळ्यामध्ये शिरपूर उपजिल्हा रुग्णालयातील सहाय्यक अधीक्षकासह कनिष्ठ लिपिकाला धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली. सातव्या वेतन आयोगाचा फरक मंजूर करून या ठिकाणी तो मंजूर करून देवा द्यावा यासाठी पासष्ट हजार रुपयांची लाच मागितल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. जळगाव इथले नागरिक ट्रान्सफॉर्मर बंद पडल्यानं त्रस्त आहेत. या त्रस्त नागरिकांनी देवाची नव्हे तर महावितरण कंपनीच्या दोन वर्षांपासून बंद असलेल्या डीपीची महाआरती करत निषेध व्यक्त केला आहे. मनमाडमध्ये दहेगाव परिसरात तूर डाळीच्या ट्रकला अपघात झालाय. धक्कादायक बाब म्हणजे या अपघातानंतरही डाळ पळवण्यासाठी लोकांची झुंबड उडालेली बघायला मिळाली. सांगलीच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं मगरी बाहेर पडू लागलेल्या आहेत. हरिपूरच्या नदी काठावर तीन मगरींचं दर्शन झालंय. पाण्याचा वेग असल्यानं या मगरी बाहेर पडतायत. कोयना आणि चांदोली धरणातून पाण्याचा विसर्ग या ठिकाणी केला जातोय. सांगलीच्या कृष्णा नदी पात्रात झपाट्यानं वाढ होत आहे. नदीची पाणी पातळी वीस फुटांवर गेली. त्यामुळे सांगलीच्या औदुंबर दत्त मंदिरात पाणी येऊ लागलंय. त्यामुळे भाविकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. नागपूर जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. जिल्ह्यातील उमरेड तालुक्यात महालगाव नदीला पूर आल्यानं या नदीचा पूल पार करत असताना आठ ते दहा जनावरं वाहून गेली आहेत. गेल्या चोवीस तासांमध्ये महाबळेश्वर, नवजा, कोयना परिसरात दोनशे चव्वेचाळीस मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यामध्ये होणाऱ्या पावसाचा परिणाम सर्व धरणांवर होताना बघायला मिळतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झालाय. कोल्हापुरातील सर्व धरण पूर्ण भरलेली आहेत. दरम्यान कोयना धरणातून सत्याऐंशी हजार क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात येतोय. तर अलमट्टीमधूनही एक लाख क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आल्याची माहिती मिळतेय. तिकडे शहापूर तालुक्यात तीन दिवसांपासून पावसाची संततधार सुरू असल्यानं भातसा धरणाच्या पातळीत पुन्हा वाढ झाली आहे. त्यामुळे धरणाचे पाचही दरवाजे शून्य पूर्णांक वीस पंचवीस मीटरनं उघडण्यात आला असून धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. कोल्हापूर आणि सातारा दोनही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम असून अनेक नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. कोयना आणि राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे कोयना, कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्या संदर्भातल्या बातम्या. नेरपिंगळाई इथल्या कमलाकर पांडे, निलेश पांडे यांच्याकडे तीनशे वर्षांपूर्वीच्या लाकडाच्या महालक्ष्मींचं आगमन झालंय. या महालक्ष्मीला नेरपिंगळाई इथल्या भाविकांचं आराध्य दैवत संबोधलं जातं. लाकडाच्या मुखवट्यापासून बनवलेली ही देवी टेबलाच्या सहाय्यानं बनवली आहे, ज्यांचं काल आगमन झालंय. तर काल गौरींचं आगमन अत्यंत आनंदी आणि उत्साही वातावरणात झालंय. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज इथल्या चंद्रशेखर गुळवे यांच्या कुटुंबात गौरी बसवण्याची परंपरा गेली शंभर वर्ष जुनी आहे. विशेष म्हणजे गुळवे यांच्या घरातील गौरींचे मुखवटे हे देखील शंभर वर्ष जुनेच आहेत. शाडूपासून बनवलेले हे मुखवटे आजही तितकेच सुरेख आहेत.
कोकणामध्ये मुसळधार पावसातही गौरी आगमनासाठी महिलांचा उत्साह बघायला मिळाला. रत्नागिरीतल्या गुहागरमध्ये महिलांनी एकत्र येत गावच्या वेशीवर जाऊन पारंपरिक पद्धतीनं पूजा करत ढोल ताशे वाजवून फुगड्या खेळत गौरीचं आगमन केलेलं आहे. गौरीची विधिवत पूजा करून तिला गोडधोड नैवेद्य देखील केला जातो. अशी जुनी परंपरा आजही या ठिकाणी साजरी होताना बघायला मिळते आहे. गणेशोत्सवात कोकणात जसे पौराणिक कथांवर आधारित देखावे असतात तसेच पर्यावरणाबाबतही जागरूकता आणणारे देखावेही बघायला मिळतात. रत्नागिरीतल्या संजय वर्तक यांनी प्रदूषणामुळे समुद्री जलचरांचं धोक्यात आलेलं जीवन हा विषय घेऊन फणसाच्या पानांपासून केलेला इको फ्रेंडली गणेशाचा देखावा सध्या मोठ्या चर्चेचा विषय आहे. कोकणातल्या घरगुती गणपतीजवळ गणेश भक्तांनी केलेले हालते देखावे आता खुले झालेत. रत्नागिरीतल्या मिरजोळे गावातल्या पाडावे कुटुंबियांनी आपल्या गणपतीजवळ पौराणिक कथांवर आधारित दुर्गेचा महाकाली अवतार हा देखावा साकारलाय. यंदाच्या गणेशोत्सवात तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर त्याचं स्वागत करणारे अनेक देखावे बघायला मिळतात. पुण्यातील पेरुगेट भावे शाळेनं कलम तीनशे सत्तर वर आधारित माहितीपूर्ण देखावा सादर केलाय. प्रबोधनासाठी हे महत्त्वाचं व्यासपीठ मानलं जातं, त्यामुळे या देखाव्यांमध्ये आपापल्या वैविध्य वैविध्यपूर्ण संदेश देणारे देखावे या ठिकाणी बघायला मिळतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही ग्रँट रोडच्या राजाच्या आरतीचा मान स्थानिक पोलिसांना देण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून हा मान स्थानिक पोलिसांना दिला जातो. प्रत्येक उत्सवात पोलीस कायम सतर्क राहून कर्तव्य बजावत असतात. ठरलेल्या वेळेपेक्षाही जास्त वेळ ड्युटी करतात आणि त्याचमुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ग्रँट रोडच्या राजाच्या आरतीचा मान इथल्या स्थानिक पोलिसांना दिला जातो. पुण्यातील पेशवेकालीन नाईकवाड्यात सालाबादप्रमाणे गणपती बाप्पा स्थापित झालेत. खास इको फ्रेंडली सजावट या गणपती बाप्पासाठी नाईकवाड्यात करण्यात आली. पुण्यातील इतर पुरातन वाड्यांमधील गणपती उत्सवाप्रमाणेच नाईकवाड्यात देखील गणपती या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे. सुलक्षणा नाईक यांनी या गणपती उत्सवाची परंपरा कायम ठेवली आहे. महाराष्ट्राप्रमाणेच आखाती देशातही गणपती उत्सवाचा उत्साह बघायला मिळतोय. आमचे जे दर्शक आहेत विनायक सानप यांनी दुबईतील गणपती विसर्जनाचं हे दृश्य आपल्याकडे पाठवलं आहे आणि या दृश्यांच्या माध्यमातून दुबईमधील बाप्पांचा जयघोष आणि उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. हा उत्साह इतका खास आहे की आपल्या लाडक्या बाप्पाची आरती करून पुढल्या वर्षी लवकर या अशी विनंती देखील यामध्ये गणेश भक्त करताना बघायला मिळत आहे. कोकणामध्ये मुसळधार पावसातही गौरी आगमनासाठी महिलांचा उत्साह बघायला मिळाला. रत्नागिरीतल्या गुहागरमध्ये महिलांनी एकत्र येत गावच्या वेशीवरती जाऊन पारंपरिक पद्धतीनं गौरीचं स्वागत केलंय.
कोकणामध्ये धोधो कोसळणाऱ्या पावसातही उत्साहपूर्ण वातावरणात कोळी समाजाच्या माहेरवाशिणींनी पारंपरिक गाणं म्हणत गौरीचं स्वागत केले. दापोलीतील कोळी समाजाच्या महिलांनी एकत्र येत पारंपरिक कोळी गीत म्हणत गौराईचं स्वागत केलंय. या कादंबऱ्यांनी साहित्यप्रेमींच्या मनावर अधिराज्य निर्माण करणारे प्रसिद्ध साहित्यिक नाटककार शिलेदार किरण नगरकर यांचं काल प्रदीर्घ आजारानं निधन झालं. ते सत्याहत्तर वर्षांचे होते. रिलायन्स जिओनं जिओ फायबर सेवा लॉन्च केली. यामध्ये महिन्याला सहाशे नव्याण्णव रुपये भरल्यावर डी टी एच सेवा, ब्रॉडबँड इंटरनेट, संपूर्ण भारतभर फ्री कॉलिंग, टीव्हीवरून व्हिडिओ कॉल करता येणार आहे. तर घर बसल्या चित्रपटाचा फर्स्ट डे फर्स्ट शोही तुम्हाला बघता येणार आहे. गेमिंग ॲप्लिकेशन्स, विशेष क्रीडा कार्यक्रम अशा अनेक सेवा यामध्ये मिळणार आहेत, ज्यामध्ये अनेक प्लॅन्स आहेत. सहाशे नव्याण्णव रुपयांपासून या प्लॅन्सची सुरुवात होतीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दोन दिवसांच्या रशिया दौऱ्यानंतर भारतात परतले आहेत. यावेळी दौऱ्यादरम्यान त्यांनी व्लादिवोस्तोक इथे आयोजित पाचव्या ईस्टर्न इकॉनॉमिक फोरमच्या सत्रामध्ये भाष्य केलं आहे. भारत रशिया संबंधांमध्ये आम्ही नवे आयाम जोडून त्यात विविधता आणली आहे. त्यामुळे हे संबंध आता केवळ राजकीय संबंध राहिलेले नसून खासगी उद्योगांच्या पक्क्या सहकार्यापर्यंत पोहोचलेत, अशा शब्दांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारत रशियाच्या मैत्रीपूर्ण संबंधांवरती भाष्य केलं आहे. अभिनेत्री कंगनानं एक लाख झाडं लावण्यासाठी बेचाळीस लाखांचं डोनेशन दिलंय. ईशा फाउंडेशनला तिनं हा धनादेश दिलाय. तर कंगनानं पर्यावरण वाचवण्यासाठी पुढाकार घेतल्यानं चाहत्यांनीही तिचं कौतुक केलंय.